राम राम मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? तर मित्रांनो, आमचं झालं सकाळ सकाळचं काम. तर आता मस्त आंघोळ गिंघोळ करून आता जेवण बिवण करून मेंढर बिंढर हुंडारायचे आहेत मित्रांनो. तर दिवसभराचा ब्लॉगमध्ये राहा. तर आजचा ब्लॉग कसा होतो कंटिन्यू ब्लॉगमध्ये राहा. तर चला आता जेवण बिवण करून घेतो. या जेवणासाठी आमची गुड्डी बी बघून घ्या, गुड्डी कशी खाते कोळ्या भाकरी पोळ्या. तर आता मी घेतोय जेवण करून, मेंढर हुंडरण्यास टाइम होतोय. तर आमच्या जेवणात बघून घ्या, मठाची गुगरी संगीता खाती, मटा आणि रोटीची भाजी. चला आता खाऊन बिऊन घेतो. चला मित्रांनो, झालं आपलं जेवण बिवण. आता कोकरी बिकरी टाकायचं चालू आहे तिकडे. ते बघून घ्या, वाडग्यात कोकरी टाकली. आता लंगडी मेंढर बिंढर काढणं, मग मेंढर हुंडरणं. तर मित्रांनो, माझ्या आणि गुड्डीच्या मेंढ्या आल्या. तर बाकी लंगड्या लंगड्या जणेल तिकडे काढल्या. आता सगळ्यांची खांड उठीन. मी गुड्डी वरत्यांना हकटत हकटत आलोय. हकट चा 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 करत चाललोय पुढं. आता आता गुड्डीला अजून खाली सोडायला जाणं मला. तर चला थेट आता रानात. गुड्डी पण आज मेंढरांका पळत येते बघ. चल चढ चढ डोंगर चढ चढ. ते बघा मेंढरा येण्यासाठी पळते. मेंढर गेलीत पुढं निघून आता. हट. ती बघा माग माग येते.
हो पडन ना लागन ना. मित्रांनो, आपली मेंढर बगारी बगारीनी तिरपी तिरपी कापती कापती वर चढतायत. थोडंसं राहिलंय आता चढण्याचं, आता असेच चढून जातील वर मस्त मोकळ्या मोकळ्या जागी. मग सकाळ सकाळमध्ये मेंढर ताण आणून जातात मित्रांनो. तर बघा कसे पाणी पितायत ते. पावसाचं साचलेलं पाणी आहे. मित्रांनो बघून घ्या, सगळ्यांची मेंढरं आली आहेत रानमाळावर. जिकडे तिकडे मेंढरावालेच मेंढरावाले चारतायत. ते बघून घ्या, पुढं पण एक आहे. आता सगळे येतील ते त्या पुढं जाऊन ठोकवतील, तेव्हा ती मेंढरं पण चरतात. बघा माझी पण चालली पुढं पुढंच पळत, तिकडून लगेच इकडंच पळायचं, दुम असते त्यांची. पुढं पुढं पुढून पुढून दाबून फिरवून फिरवून कंटाळा येतो, तरी फिरत नाही ते, फार येडी जात असते. आता आता ऊन पण मस्त पडलंय, तरी चरून नाही राहिले ते, कारण चारा वाय थोडा थोडा चारा आहे त्यांच्या तोंडात येत नाही म्हणून तसे करतात ते, पळत फिरतात मोठ्या चाऱ्यासाठी. असं बोलवलं का माघारी फिरतात ते. मित्रांनो, आताची आपली मेंढर थोडी चरली आहेत, बघू शकता, तरी बाकीचे इकडे तिकडे पळतायत. इथं आजूबाजूनी शेत आहेत, वावर आदिवासींची. तर तिकडं पण एक गाव आहे मित्रांनो, त्यांची नवादी काढलेली जमीन असते फॉरेस्ट, तर ते फॉरेस्ट काढलेली वावर आहेत त्यांची. तर ते ती आहेत आजूबाजूला, इकडं पूर्ण फॉरेस्ट आहे. तर आता मस्त मेंढर चरतायत निवांत. आता संध्याकाळ पावत आताशी वाजली आहे, किती वाजली काय माहित नाही आहे, पण वाजली असेल आता एखादी एक एक वाजली असेल, तरी पण अजून सहा वाजेपर्यंत मेंढर चरणार नाहीत मित्रांनो. जेव्हा सहा वाजते तेव्हाच बरं वाटतंय. मेंढर फिरून फिरून कंटाळा येतो, नाही ते चरत नाही ते. एकसार पुढून मा पुढून फिरव पुढून वाळून वाळून फार आलडून आलडून पण तोंड दुखू येतं, किती आलडायचं त्यांना. एकसारखे वाळणं पडतात तेव्हा जाऊन चरतात ते, असे रोखले नाही तर मग एकसारच चालतात ते.
मित्रांनो, आमच्याकडं आला होता पाऊस. पावसाने दिली आहेत मेंढरं उभी करून बघा. तर आता ती चरणार पण नाही ना, अजून दोनच वाजले आहेत, तर अजून चार तास काढायचे आहेत. तर आता फार जीव घेतील, ते चरणारच नाही. ऊन होतं तेव्हा चांगली चरत नसत, तर आता तर वल्ल वल्ल करून दिले सगळं. बघून घ्या, तर उभी राहून गेली ते. आता जर हकटली तर एकसार चालायच्याच मागं लागतील, चरायचं तर नावच घेणार नाही. आला तर आला, चांगला पण आला नाही, फक्त ओल्लं ओल्लं करून दिले त्याने. तर इथं कडक जागा आहे म्हणून, नाही तर बाकीचा काळा जागा आहे तिथं तर फार गिचिड गिचिड होईल. आता बघून घ्या, तिकडचा आमचा दिवाळ्या माळ तर दिसून नाही राहिला. तिकडनं फार पाऊस चाललाय, पूर्ण दबाके निसता, डोंगर सुद्धा नाही दिसू राहिलाय, फक्त तो एखाद्या किलोमीटरच्या अंतरावर आहे. आता हा पाऊस असाच करणार, जिकडं पडणार तिकडंच. आणि अजून येतोय आमच्याकडं पण तो बघा, बाकी येणारच तरी. इकडनं मोकळा चालता पण इकडनं येतोय, इकडनं मोकळा चालता पण तिकडनं येतोय. जे ते बघा यायला लागलाय, आता हालच होणार आहेत. ते आलाच मित्रांनो तो पाऊस. आज तर माझ्या अंगावर काहीच नाही, पोटबीट काहीच आणलेलं नाही. आता या पळसाच्या झाडाच्या आड दबलोय थोडा, फार यायला लागलाय. आता तर चरणारच नाही, आता पुरी डाबरी डाबरी करून देणार वाटतं. पुरा जोरात आहे, अजून मागून पुरा भरून येतोय. मेंढर पण तिकडे गेली, चालली निघून ती बघा. तर थंडावून जाणार आता तर फार. दिले आता पाणी पाणी करून, कवा उघडतो आणि काय उघडतो आता बघा कसं पाणी पाणी होऊन गेलंय पूर्ण. पहिल्यांदा आता थोडा झडपलाय तो बघा, पुढं फार गेला, रपसप होता तो तर फार ओल्लं होऊन गेला आता. मग या मित्रांनो डायरेक्ट डेडरक वाकायला लावून दिली. इतका पाऊस पडला बघा, पाणीच पाणी करून दिलं सगळ्या रानांमध्ये, पच्च पच्च पाणी. आता इथं कशी काय मेंढरं चरतील, मेंढरं पण तिकडे उभी आहेत. मी ह्या पळसाच्या आड उभा होतो तरी फार वल्ला होऊन गेलो, वल्ला चिंब झालोय. आता थंडी वाजते, अंगावरती पण काय नाही होतं. तर एका एकीच पाऊस आला, पाच एक वाजता तरी आला असता तर मग एक तास राहिला असता, मग मेंढरं काही वाड्यात पण घेऊन गेलो असतो. पण आताशी दोन वाजते, तर अजून तर फार याळे, ते मेंढरं आज उपाशीच राहतील. रात्री झाट येत नाही तो पाऊस पण फार पापी असतो. आता इथं बघा छोटा छोटा चारा आहे, ते त्यांच्या तोंडातच येणार नाही, तर फार पळतील ती. पाणीच पाणी करून दिलं आमच्याकडं. तर मित्रांनो तुमच्याकडं पण पडला का पाऊस नक्की कमेंट करा. बघून घ्या मित्रांनो, आमचं धरण किती भरून आलंय, फुल्ल भरलंय, मस्त काळा बिडा वाटतोय. माझ्या शेताच्या वरचं धरण आहे, माझं शेत खाली आहे. तर ह्या साली फार मस्त धरण भरलंय. आणि बघा किती पाणी वाहतंय. आज तर फार पाऊस पडला, अजून चालूच आहे. मेंढरं तर चरानातच मित्रांनो, चार वाज्या पण नाही दोन वाज्यापासून पाऊस चालू आहे. तर आता साडेचार वाजून चालली तोपर्यंत चालूच आहे. आता थोडा थोडा जळापलाय, कवाचा चालूच होता. तिथले मेंढर रोखली तरी नाही रोकावली चरानातच. ते काय करतील, खाली सगळं ओल्लच ओल्लं आहे, पाणीच पाणी आहे. तर ती पण कुणाकडून चरतील. फार थंडी भरून गेली, एवढं तरी बरं आहे. ह्या टायमाचा पाऊस आता थोडं गरमी गरमीचा पाऊस येत म्हणून इतका हवा नाही म्हणून थंडी वाजत नाही, नाही तर फार थंडी वाजता. सगळं दुःख पसरून गेले. मित्रांनो आपली मेंढरा आली आहेत, बघून घ्यावा वाड्याजवळ. तो बघा खाली वाडा पाल दिसत असतील. माझं पाल इथे खाली रोडाच्या खाली ते दिसूनही राहिले. तर अजून मेंढरं सगळ्यांची मेंढरं आली नाही आहेत. ती बघा वाड्याजवळ येऊन पोचली आहेत. तर चरत नव्हती मेंढरं, आता थोडा पाऊस उघडला आहे म्हणून चरायला लागली आहेत इथं बघारीला डोंगराच्या पोटाला. तर आता वाजले आहेत सव्वा पाच, अजून अर्धा तास चरली तर चरली, नाही चरायला लागली म्हणजे चालली खाली वाडग्यामध्ये. तर फार थंडी भरून गेली आता. मस्तपैकी वाड्यामध्ये जाणं आणि चिया बिया पिणं. आता फार थंडी वाजती आणि आलडून आलडून मेंढराला पण गळा पण म्हणजे आता कोरडा कोरडाच झाला आहे. आता चिया बिया पिणं तेव्हा बरं वाटेल. I hope मित्रांनो चिया पितोय बघा मी आता, थंडावून गेलतो. आणि कुठे बघा चिया.
चला मित्रांनो, आता चहा पाणी झाला. आता कोकरी पाजणं मित्रांनो, तवा आम्हाला सुख शांती भेटेल. वल्ल तर वल्ल जे तर आता वल्ल्यातच वल्ल कोकरी पाजून देणं. गुडी हाण यांना कोंबड्या लहान चू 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 हे चू चू लहान ना. गुडी पण गाळाने लोळती बघा कशी करते. चू चू लहान. ते आमची चू चू पण इथं खिचडी केलेली आहे तिथं येतात. हाण ना, टाटा कर, टाटा कर. जय महाराष्ट्र मित्रांनो, नक्की कमेंट करा. होय.